गेला ना परत आत वळायचा पहिला टर्न आहे पण.
बसा
येतोच आहे.
तर मित्रांनो, युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत. सांगली जिल्हा आगळगाव मध्ये एक साप या भेंड्यात गेलेला. या मित्रांनो आपल्याला कॉल केलेला होता. तुझं नाव काय?
अवधूत जातो.
अवधूत जाधव, राहणार आगळगाव. यांनी कॉल केलेला होता आणि तो साप कोणत्या जातीचा आहे बघण्यासाठी मी आलेलो आहे. हे शूटर घातलेल्या मावशी आहेत ना मित्रांनो, लय भेलले आहेत. काय झालंय मावशी? साप आतच गेलाय ना आणि हे भेलेले आहेत. आपण बघूया तो कोणत्या जातीचा आहे. मित्रांनो, कुठे गेलाय तुमच्या
ते तुरकट आहे.
हा.
दगड आहे ना, त्या दगडाच्या बरोबर मध्ये आहे.
आणि ही पिशवी पकडा.
हा नाही
इकडे टाका आली.
का? इथून दिसतो, इथून इथून बघा. बघा, नाही हो. हा? नाही दिसला.
तुला दिसलं का?
हो आला, हो बाहेर आला, इकडनं बाहेर आला.
हा. मला लय भ्या वाटायला लागली. किती शेंगा काढायसाठी सापडलं होतं.
हा मित्रांनो, धामण पहा कसा आहे, आत बसलेला आहे ह्या तुरकाटीत आणि तो आपण थोड्याच वेळात त्याला पकडूया.
धामण आहे ना
सर्वपर्यंत इकडे. हा मित्रांनो कसा तोंड काढतोय, ते तोंडाचे घे जवळ जवळ.
इकडे बघा, हे काय आहे बाई तुमच्या पिंड्यात? बघा इकडे की धराय माणसं आणली ती बाई. धरायला लागली ती बघा की. बघा इकडे इकडे.
मावशी.
सापाला खायला त्याला.
एक काटकी द्या मामा, एकच.
अण्णा काटकी द्या की अण्णा ती काठी कसली देऊ द्या. ही धरा, ही धरा, ही धरा.
मला तर एवढं बघितलं झालंय, कसर व्हायला लागले.
मावशी, सापाला भ्यायचं नाही हो. हा बिनविषारी धामण जातीचा साप आहे आणि हा मी थोड्याच वेळात काढतोय. पहा कसा हा साप आहे.
झोप लागणार नाही.
मावशी, सापाला भ्यायचं नाही.
खाली चाललंय ते.
खाली नाही, ती पकडायला लागल्या.
सर्वपर्यंत पाय माहिती. हा मित्रांनो बिनविषारी जातीचा साप आहे. शेतकरी याला भेटेत माहिती नसल्यामुळं. आणि हा मी जवळून दाखवतोय तुम्हाला. याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक म्हणतात.
रंगावणी कोण लागतंय तिकडे?
याला रॅट स्नेक म्हणतात.
रॅट स्नेक,
हा धामण जातीचा साप आहे मित्रांनो.
उंदीर पकडणार साप.
हे शेतकऱ्यांचं मत काय आहे की,
<laughs>
तर लय गं बाई, हातावर.
अहो एवढे का भ्यायला लागलाय तुम्ही अजून? <laughs>
अहो, बघा लांब मोठला ठरलं या.
आणि हा रॅट स्नेक मित्रांनो मी थोड्याच वेळात मैदानात घेतोय. तो पहा कसा आहे.
करू गं बाई.
अरे देवा,
लय मोठा आहे यावं.
हा रॅट स्नेक बघा मित्रांनो, शेतकरी जरा दंगा करू नका इथे.
बांधा गळ्यात माझ्या. ए दंगा करू नका की, थांबा की जरा शांत.
आणि हातात निसटत ते घावेल का?
आणि हा मित्रांनो रॅट स्नेक जो आहे हा शेतकरी याला फार भेतात.
धावते जात का?
हा चावण्यासाठी कसा येतोय बघा,
हा चावतोय.
हा चावतोय पण हा विषहीन आहे, याच्यात विष नाहीये.
तर त्या टायमाला ना असा साप होता, बरोबर जेसीबीनं मेला.
हा हा हा
पण तो साप कसा होता माहितीये का? एवढाच होता, बारका हाता एवढा, आणि त्याच्यावर का ना असं पट्ट होतं आणि त्याला स्पॉट स्पॉट असं पिवळं पिवळं स्पॉट होतं. आणि त्यानं इतकं जोरात असं विष फेकलं त्या दगडावर, असं नाही म्हणलं तर एक 15 ml भर असं विष सांडलं असेल.
आणि सापाला असल्या भ्यायचं नाही. धामण जे साप आहेत असले बिनविषारी, हे बिनविषारी साप आहेत. कॅमेरा याला मित्रांनो ही जी पेंडी आहे याला कंस राहतात थोडी थोडी, मी तुम्हाला दाखवतो एक कंस.
आहेत वर आहेत.
हो का, हे मित्रांनो एक पेंडी आहे. हो का, बघा या पेंडीला एक कंस राहतात, ही उंदरं येतात खाण्यासाठी शेतकऱ्याला. आणि उंदरं इथं आली की असले जे कडप ते शेतकऱ्याने ठेवलेले असतात आणि या जागेला साप येतात.
राखत नाही, चोरा करून टाक.
पेंड्या उचलताना किंवा काहीही करताना शेतकऱ्यानं बघून उचलल्या पाहिजे पेंड्या. प्रत्येक वेळी आपण कंप दिला तर सापाला कळतंय. आता या शेतकऱ्यावरनं बघा तुम्ही इकडे मित्रांनो, हा तुम्हाला मित्र सांगेल, तू ज्या वेळी हा साप पाहिला त्यावेळी तिथे गेलेला तुझ्याकडे, तू सावध झाला. हा सावध झाला मित्रांनो. ती एक मावशाई भेलेले, तिला जवळून दाखव. मावशी आता भीती वाटते काय तुम्हाला सापाची?
अजून गेले.
अहो नाही, मी तिकडे आणत नाही, पण भीती वाटते काय?
अहो आणत नाही ती, तुम्ही का पळाला मला तितकं?
अहो तुम्ही भेताय का? आणत नाही, एवढं सापाला भ्यायचं नाही मावशी. सापाला भीती नष्ट व्हावी तुम्हाला वाटतंय ना, जवळून दाखवते तुमच्या साप तुमच्याकडे येत नाही मावशी, ते भ्रम होतात. एवढं भिवून चालत नाही, सापाला भ्यायचं नाही आपण. आपण शेतकरी आहे मावशी, रोज ह्याच्यात जाणार, मी पण तुमच्यासारखाच आहे.
आता नाही बाई.
हातात राहून दे धरायचा, पण मी पण शेतकरीच आहे ना. तुम्हाला पहिल्यांदा तो साप बघितल्यावर किती भीती वाटली, किती वाटली?
आम्ही भेट नाही हो या बायकाच भेट.
आलं का लक्षात? प्रत्येकाचं गैरसमज निघावं, मारून लोक साप.
आई ग, ते ह्याचं ठीक कर किती सिमेंट.
मामा
काय करायचं आता?
जरा बोल नका, बोल नका एवढं, हे पाच तुझ्याकडे येत नाही साप.
कारवा करणार.
मित्रांनो हा धामण जातीचा साप आत्ता जिथे आगळगाव मध्ये रेस्क्यू केलेला आहे, त्या मावशी भेलेल्या होत्या. मावशी तुम्ही पहिल्यांदा भेलता?
हा,
हा भेलता. आता कसा वाटतंय साप धरल्यावर?
आता तुम्ही धरलाय.
समाधान वाटतंय ना? हा साप अजिबात माणसाला जरी चावला तर आपण बायका माणसं जी भेटतोय का नाही, अरे बाबा आता चावला, बायका म्हणतात त्याला चटणी खायला द्या, बरोबर आहे का? तर मोरे देऊ सापाला भीत आहे म्हणतात का नाही बायका? आपण भेटतोय का नाही सगळेजण?
होय होय होय.
जरी असा कुठला बिनविषारी साप चावला तर घा घालायचं नाही त्याला, सरकारी दवाखान्याशिवाय त्याला कुठला पर्याय नाही. आपण भेटतोय काय? जरी चावला तर आपण भेटतोय का नाही? आपल्याला माहित नाही हा साप चावल्यावर भीती वाटत्या.
माहित नाही. होय.
आणि पहिले एक म्हण होती बघा की आपल्या गरोदर बाईनं साप बघटला तर असा हा कसा जीभ काढतोय, हा तशी ती मुलं बाहेर काढतात.
सापा काय तर. होय. जीव बाहेर काढतो तसं ते होय.
हे सगळं मावशी चुकीचं आहे, सगळं खोटं आहे.
खोटं आहे सगळं. हो.
आणि आपल्यात आता कसं व्हायलं या ग्रामीण भागात, हा साप जरी चावला, समजा हा चावला, याची बाईट झाली तर काय वाटतंय माणसाला की आता मरतंय त्याच्यापासून.
होय होय.
कुठं तर क्वचित एखादा माणूस मरतोय
बर.
होय.
विषारी सापाची बाईट होऊन. मग आता तुमची पिढी गेली, बरोबर आहे का मामा? नवीन ह्या तुला कळलं पाहिजे का नाही हा बिनविषारी धामण आहे? तो आता व्हिडिओ पाहतोय, कळलं?
शी सुद्धा बिहला या.
हा
काय? हो हो हो, गेलो गेलो.
ते जीवन.
नाही नाही, तो मित्र भेलेला नाहीये, तो आता साप धरेल. मग बिनविषारी साप ओळखले पाहिजेत. आणि याचा जरी कुणाला साप चावला तर चटणी खायला दे किंवा देवळात ने. पहिले काय काय करत होती मावशी, जरा सांगा की मला.
होय.
एवढं काय माहिती नाही, देवळात नेऊन
देवळात नेऊन टाकायची,
हा,
टाकतो एवढं माहिती होतं व.
लिंबाचं पालं द्यायची खायला.
लिंबाचा पाला, मित्रांनो लिंबाचा पाला द्यायची झाडाचा.
होय.
आणि हे सगळं चुकीचं आहे आणि असलं काय करायचं नाही, हे सगळं खोटं आहे.
होय, आळूची पालं.
आणि मित्रांनो अशा सापांच्या जाती ओळखणं गरजेचं आहे. हा शेतकऱ्याचा मित्र आहे पर्यावरणात. ह्या जरी साप मावशी मी धरून नेला, तुमच्या तिथं उंदर आहे, हा उंदरं खातो, याला रॅट स्नेक म्हणतात, धामण जातीचा.
होय होय
मग ते उंदरं भरपूर होणार आणि उंदरं भरपूर झाले तर आपलं नुकसान होणार का? मित्रांनो उंदरं 100% भरपूर होणार साप कमी झाल्यावर, होणार का नाही मामा?
कोणाच आहे विशाल वर ग.
होय.
होय होय.
मग प्रत्येकाने असला साप मित्रांनो वाचवला पाहिजे. पर्यावरणात आज या सापांची गरज आहे.
हॅलो.
आणि अशा रीतीने मी हा थोड्याच वेळात पॅक करतो, ती पिशवी द्या, तो पहा, हल नका तिथनं.
हा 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 हा. अरे हाय रे, चाललंय ती घालायला आले ते ठीक आहे, माहिती सांगायला लागल रे सापाबद्दल.
आणि मित्रांनो जरा दगड आणा.
दगड आणू
तोंड फुगवतो मित्रांनो हा साप आणि उडी मारून बाईट घ्यायच्या नादात असतो हा बघा.
हा.
का बस.
त्याला जायची गरज आहे.
माहिती काय दादा काय करते ते माणसं खंडीवर राहायची दादा, तुला काय कर ही काय त्यांच्या अंगावर सोडते ती, त्यांनी धरला हातात.
बारक्या पोरान धरला होता त्यांच्या.
आणि अशा रीतीने मित्रांनो हा साप आपण पर्यावरणात जाण्यासाठी सोडण्यासाठी इथून पॅक करून घेऊन जाऊया.
काम कसं नसतं.
तसं का करते ते अंगावर चवताळून येते सोडले सोडले.
अहो त्याला धरलंय म्हणल्यावर
अहो त्याचा जीव आहे ना मावशी,
जीव आहे ते, जीव वाचवायला बघतोय वा.
हा
तेव्हा त्या पिशवीत चालला की जातंय का पिशवी? आता मग ते यायला लागले तर ते असे दाखवत.
झाला की.
कमल यायला आलेत ना व. कमल यायला आले.
मारत आहे का मारत?
माझ्या घ्यायचं स्वरूपाने
स्पीडच असते ती.
ते लय पळत ते.
हाय स्पीड मध्ये जाणारा हा साप.
अबाय गेलं की वा.
गेला.
ये बाय ग. कुठला धरला हो?
की तू बाय शेवगे शेंगा काढाय म्हणून आलती कमल आणि थोडा नो शपाट बोलते मी बापू संग, हे काय सुद्धा लक्ष
हा. ये बाय. अहो दाखवा की त्यासनी.
आणि अशा रीतीनं मावशी बघटला तर या इकडे माग.
गावला बाई बघितलं बस.
ए बघा बघा.
म्हणजे माणसं कशाला जमली ती काय
हा मावशी
कवाच काय कवाच काय
येडी तर चाललं. कवा बसले बाई इथं, काय तुम्हाला सांगायचं?
दंगा करू नका, हा
हो शांत बसा.
बोलून
प्रत्येकाची जरा शांत व्हा. ही शेपट मारत्यात म्हणतात ना धामण, म्हशीचा हातपाय बांधतोय, तसं काही नाही आहे मावशी.
होय.
हा शेपट बघा जवळून बांधतोय, शेपट नाही आहे ना. हे सगळ्या गैरसमजुत्या आहेत लोकांच्या.
म्हणजे ते आवळत जाईल, ते दूध पितंय.
नाही काय म्हणतात, काय म्हणतात त्याला,
आवळ म्हशी
म्हशीला आवळून
असं तुम्ही कधी पाहिलं या?
शेपट आवळ
काय नाही बघ.
नाही आहे पाहिलेलं.
ना तुम्ही आहे तुम्हाला ओळख.
ओळखले पाहिजे मावशी. जाती ओळखायसाठी तर मी व्हिडिओ काढलेत, वरडून वरडून सांगतोय की कोणत्या कोणत्या जातीचे साप आहेत पहा.
प्रत्येक व्हिडिओ असतात प्रत्येक.
प्रत्येक व्हिडिओला मी सांगतोय की साप ओळखले तरच साप वाचणार आहेत, नाहीतर मग काय समजायचं कसला साप आहे हा, काय समजणार तुम्ही, तर काय समजणार?
नाही दिली नको मग मी.
आणि हा, आणि मावशी तुम्ही भ्या, त्याबद्दल काही नाही. तुम्ही आता थोड्या दिवसाचं साथी आहे, त्या तरुण पिढीने चांगलं झालं पाहिजे, ओळखलं पाहिजे
होय होय
होय, ओळखलं पाहिजे.
विषारी कोणता बिनविषारी कोणता.
होय, ते दादा आले तर कमल.
आणि मित्रांनो, त्यात माणसं असण्याची गरज आहे. या मित्रानं मला 20 किलोमीटरवर फोन केला आणि आगळगाव म्हणून एक गाव आहे, या मित्राचे लाख लाख अभिनंदन. यानं चांगला बिनविषारी जातीचा धामण साप वाचवलेला आहे. आणि टक्कूर एवढ्या मित्रांनो काट्या काढू नका, कोणत्याही सर्प मित्राला बोलवा, तो साप व्यवस्थित काढेल आणि पर्यावरणात सोडेल. आज काळाची गरज आहे, साप हा वाचला पाहिजे मित्रांनो. साप असतील तर पर्यावरण चांगलं राहील. आणि मित्रांनो, माझा चॅनल कुणी सबस्क्राईब केला नसेल आणि लाईक केला नसेल तर मित्रांनो खाली लाल सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते बटन दाबा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सापांची माहिती देण्यासाठी मी.